Happy birthday, my dear hubby. आजपर्यंत देवाकडे खूप काही मागितलं, देवाने सुद्धा भरभरून सुख दिलं तुमच्या रूपात. तुमच्यावर किती प्रेम हे सांगायला मला जमतच नाही, पण तुमच्याशिवाय करमतही नाही. माझ्या आयुष्यात तुमची जागा कुणी घेऊच शकत नाही. तुमच्याशिवाय जगण्याची कल्पनाही मला करवत नाही. तुमचा वाढदिवस हे माझ्यासाठी फार मोठं गिफ्ट आहे. तुमचा वाढदिवस हे माझ्यासाठी फार मोठं गिफ्ट आहे, कारण त्यानिमित्ताने मी माझं प्रेम व्यक्त करू शकते. माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण फक्त तुमच्यासाठी. माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण फक्त तुमच्यासाठी. तुमच्या वाढदिवशी फक्त एवढेच मागणे देवापाशी, तुम्हाला लाभो दीर्घ आयुष्य, निरोगी समाधानी. तुम्हाला लाभो दीर्घ आयुष्य, निरोगी समाधानी. हीच इच्छा फक्त माझी त्या प्रभूचरणी. हीच इच्छा फक्त माझी त्या प्रभूचरणी. Happy birthday, my dear hubby.